Hi, good morning and welcome back to my channel. आज आहे सुट्टीचा दिवस, त्यामुळे डिसाईड केलं की काहीतरी हेअरची पण केअर करायला हवी आणि फंक्शनही होतं घरात, त्यामुळे आम्ही आज डिसाईड केलं की आजचा दिवस पूर्णपणे हेअर केअरसाठी डेडिकेटेड.
करा.
त्यासाठी दुपारची अपॉइंटमेंट घेतली, म्हणजे फ्री टाईम भेटेल आणि सलॉनला गेलो. सलॉनला गेलो तर तिथं मला पहिले हेअरकट नव्हती करायची, मम्मींनाच करायची होती. मी फक्त ब्लो ड्राय करणार होते, बट नंतर विचार केला की प्रेग्नन्सी नंतर हेअरकट केलीच नव्हती, त्यामुळे डिसाईड केलं की हेअरकटही करून घ्यावी. इथे आरू तिथे सगळ्यांकडे गेली, तिथल्या सलॉनच्या स्टाफसोबत आणि तिथे जे जे आले होते त्यांच्याकडे गेली, त्यांनी खूप छान खेळवलं आणि इथं आम्ही डिसाईड करतो की काय करावं वगैरे. तर मी हेअरकटच केली, छान अशी हेअरकट झाली, मम्मींची खूप छान हेअरकट झाली आणि खूप दिवसांनी ॲक्च्युली आम्ही हेअर केअरसाठी टाईम काढला, ही because घरात फंक्शन होतं त्यामुळे ते म्हणजे डिसाईड केलं की करून घ्यावं.
आणि ते
आरूला सांभाळण्यासाठी स्पेशल तिचे डॅडी आले होते, कारण दोन अडीच तास थांबणं म्हणजे बाळासोबत ते पण हे खूप अवघड असतं आणि त्यासोबत त्याच्यासाठी फॅमिलीचा ॲक्च्युली सपोर्ट लागतो. त्यामुळे आरूचे डॅडीसोबत आलेले, त्यांनी खूप पेशंटली तिला सांभाळलं.
मध्ये मध्ये
जसा टाईम भेटत होता तसं मीही तिला घेत होते आणि ती आजकाल खूप मस्ती करायला लागली आणि मला पाहिलं तर मग तिला यायचंच असतं, त्याच्यामुळे थोडा वेळ मीही घेतलं तिला.
अरे
सो नंतर असं वाटलं की आरूचेही थोडे कट करून घ्यावे, आता आलोच आहे तर, कारण तिचे खूप अनइवन वाढले, डोळ्यावर येतं, असे कानावरही येत होते, त्यामुळे असं डिसाईड झालं की आरूची हेअरकट करावी आणि तिने खूप तरी कोऑर्डिनेट केलं.
स्टार्ट
स्टार्टिंगला तर ती करू देत नव्हती, पण मग नंतर मम्मींनी आणि विप्सने खूप तिला छान असं हँडल केलं, तिला खेळवत खेळवत थोडंसं असं मॅनेज केलं आणि फ म्हणजे थोडेफार तिने कट करू दिले मध्ये मध्ये.
मग
त्याच्यानंतर तिचा लुकच चेंज झाला, म्हणजे हेअरकट नंतर ती इतकी वेगळी दिसत होती पण छान वाटत होतं, म्हणजे ते असं पूर्ण एका लाईनमध्ये आता हेअर्स तिचे दिसत होते, त्यामुळे आता छान वाटत होतं. नंतर ती त्या दादांना तिथे हातच लावू लावू देत नव्हती, तिला असं वाटत होतं की अजूनही करताय अजूनही खेळताय, मग ते असं खेळवून खेळवून तिला छान असं हे म्हणजे हँडल केलं त्यांनी खूप छान आणि हेअरकट तिला पाहिजेच होती, त्याच्यामुळे ती खूपच क्यूट दिसत होती. इकडे ह्या साईडला माझी हेअरकट झाली होती.
फायनली जे काम करण्यासाठी आलो होतो ते झालं आहे आणि मम्मी माझी आणि आरूची हेअरकट खूप छान झाली होती. त्यानंतर आम्ही घरी निघालो. गेलो तेव्हा खूप जास्त ऊन होतं आणि बाहेर आलो तो खूप छान असा पाऊस चालू होता, त्यामुळे थोडं थंड वातावरण झालं होतं.
So
That's it for day one. आणि डे टू मी लगेचच टाकणार आहे, कारण त्या दिवशी आम्हाला फंक्शनला जायचं होतं आणि त्यासाठीच हे पूर्ण हेअर सलॉन वगैरेमध्ये आम्ही गेलो होतो. फंक्शनच्या दिवशी पूर्ण दिवस आमचा खूप बिझी गेला, त्यामुळे पूर्ण शूट नाही करता आलं. फंक्शनच्या दिवशी आम्ही रेडी झालो पटापट आणि वेन्यूसाठी निघालो. गावापासून थोडं दूर होतं, त्यामुळे आम्ही जरा आधीच निघालो. इथे तुम्ही पाहू शकता सगळे खूप छान रेडी झाले आहेत आणि आम्ही टायमाच्या आधीच निघालो होतो, कारण रात्रीचा प्रवास होता. त्यामुळे तिथे गेल्या गेल्या छान असं डेकोरेशन वगैरे होतं, रिलेटिव्ज भेटले गेल्या गेल्या, त्यांच्यासोबत गप्पा वगैरे. असंच फंक्शन कधी झालं कळलंसुद्धा नाही.
आणि केल्या.
खूप छान फंक्शन झालं, सगळे भेटले, त्यामुळे अजून छान वाटलं. फंक्शन झालं, जेवण वगैरे केलं आणि रात्री ऑलरेडी आम्हाला लेट होत होतं, त्यामुळे आम्ही लवकरच निघालो. And that's how we spend our day. Thank you for watching आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.